समोर दिसतंय हे खिरेश्वर मधील नागेश्वर मंदिर. महत्वाची बाब म्हणजे इथे पायरीसाठी जो दगड ठेवलाय, हा दगड त्यावेळचा मंदिराचा बांधकामातला दगड होता, पण लोकांनी अजाणतेपणामुळे हा दगड इथे आता पायरीसाठी ठेवला आहे. ही खरंच दुर्दैवाची बाब आहे. मंदिराच्या आजूबाजूला बरीचशी शिल्प दिसतात. इथे हे नंदी, हा नंदी इथे तुटलेल्या अवस्थेत आहे. यापुढेही हा इथे तुटलेला नंदी आहे. इथेही शिवलिंग दिसतात आजूबाजूला.
हे सगळे
हा गणपती आहे ना,
स्टोरी.
मूषकच आहे गणपतीच्या खाली.
पण त्याला पाय असे खाली
शॉर्ट आहेत ना, शॉर्ट आहेत तर पाय असतात ना.
मंदिराची उजवीकडील बाजू आणि ह्या प्रत्येक दगडांमध्ये छान नक्षीकाम दिसतंय.
हा बकरीसारखा वाटतो बकरी.
हो, बकरी. तिथे मकर आहे. हो, इथे मगर आहे.
इथे हा मकर आहे.
मगर आहे. मकर पण नाही, नरकासूर सारखं आहे, कारण त्या तोंडातून शेल.
ऐका, हे बघ, बघा, हा सूर्य याला खाली सात घोडे आहेत बघा. हा सूर्य असेल, सात घोडे आहेत खाली बघा.
हा, राईट राईट राईट.
हो, इकडे कोंबडा आहे बघा.
नाही नाही,
मग समजतंय का कोंबड्याचा तूर आहे? असं बघा, असं बघा, असं बघा.
तो शेष आहे त्याच्या उशाला, त्याच्या मागेचा त्याची शेषाची हे दाखवली आहे, व्याळ दाखवले,
हां हा, शेष ना, हा बरोबर.
काय घातलंय?
त्याचा ते असं फणा दाखवलाय त्याच्यावरती तो
नाही नाही नाही, ते
ते वेटोळे आहेत, वेटोळे.
वेटोळे.
वेटोळ आहे, फणा त्याच्या मागे आहे, पण त्याच्या हे जे मोठे दिसतात ना
सगळे वेटोळे.
तो
स्टमकला जे खालचे शेल असतात स्नेकचे, ते
हां
हा
पूर्ण पॅटर्न आहे आणि तो वेटोळ असा पूर्ण शेवटपर्यंत गेला आणि त्याच्यावरती झोपलेला आहे.
हा, ते दिसतात ना. हां, झोपलेला आहे विष्णू.
म्हणजे तो याच्या
ही शेषशाही विष्णूची मूर्ती आहे. तो त्याच्या उशाला तो नागाचा फणा मस्तकावर धारण आहे, तो शेष आहे. आणि त्याची जी सर्पाळी ती हे स्किन आहे ती पुढे आहे, त्याच्यावरती तो विष्णू झोपलेला आहे आणि त्या विष्णूचे पाय लक्ष्मी दाबते आहे आणि शेषाची
आणि लक्ष्मीच्या बाजूला कोण आहे?
दासी.
ती दासी आहे.
ओके
या पलीकडे.
आणि इथे मला वाटतं हा नारद दाखवलेला तिकडे वरती लक्ष्मीच्या बाजूला,
हम्म. हम्म, हम्म.
बरोबर.
बरोबर बरोबर.
आणि इथे ब्रह्मा जो आहे तिकडे बेंबीतनं त्याचा ते भंग झालेला आहे ते नक्षीकाम आणि ती ब्रह्माची मूर्ती आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा.
खाली घोडे बघ, त्यातले 1 2 3 4 5 5 घोडे शिल्लक आहेत. ही सूर्याची मूर्ती आहे,
दोन.
ओके.
ही सूर्याची मूर्ती. ओके,
याच्यात एक एक सांगा ना, ब्रह्म कुठला आहे, कार्तिकेय कुठला आहे?
हा ब्रह्माणी ब्रह्माणी ब्रह्माणी.
लेझरच
हा, तर ते पॉइंट होतो, बरोबर बरोबर बरोबर.
पॉइंटेड पॉइंटेड लेझर.
हा हा, इकडनं असं बघितलं तुम्हाला हा
2 नंबर
तुम्ही ते
हा.
अच्छा, 2 नंबरचं शिल्प हे गणपती आहे.
हा हा, वर गणपती आणि मंदिर असतं समोर.
त्याची पण दाढी अशीच असते.
ओके ओके, हां, राईट.
सेम अशी नाही मूर्ती.
माहिती नाही.
त्या खाली मध्ये शंकर पार्वती आहे.
हो, पण त्यांची वेग अशी जरा फिरल्यानंतर मध्ये नंदीवर
हा, आणि कर असतात, करले आणि घुंगरू असतात त्यावर.
नंदीवरती. हो, पण हे बघा ना कसं.
एक तिथे घुंगरू असतात, घुंगरू.
हा, इथे शंकराचं शिल्प आहे.
हा हा, शंकराचं शिल्प आहे.
कुठल्या शिल्पाबद्दल बोलताय?
या या.
समोर. ओके, हे वालं. ठीक आहे, हां सांगा.
या शिल्पामध्ये स्वर्गातून अप्सरा पृथ्वीवरच्या देवाला कुंभ, जे दोन कुंभ हातात आहेत, त्याची पत्नी त्याच्या बाजूला हातात हात धरून बसलेली आहे. त्या दोघांचा सत्कार सुरू आहे आणि डाव्या कोपऱ्यात बासुरी वाजवणारी एक अप्सरा आहे आणि एक अप्सरा स्वर्गातून हार घेऊन त्यांना घालत आहे आणि इतर हात जोडून उभे आहेत चारी बाजूनी, त्यांचा सत्कार करतायत.
अप्सरा आहे,
हे वरचं शिल्प काय आहे? हे कोपऱ्यातलं एकदम.
हे वरचं शिल्प आहे ब्रह्मा आणि ब्रह्माणीचं शिल्प आहे. ब्रह्मदेव दिसतात, हे हंसावर विराजमान आहेत आणि ब्रह्मदेवाच्या आजूबाजूला दासी, यक्ष, अप्सरा आहेत.
हंसावरती विराजमान आहे.
आणि स्वर्गातून कोपऱ्यात पाहत असाल तर एक यक्षिणी ही स्वर्गातून हार घेऊन येते ब्रह्मदेवाला घालायला आणि बाकी खाली डाव्या कोपऱ्यामध्ये खालच्या एक दासी नमस्कार करत आहे आणि जे वाहन आहे तेच पुढे चालत आहे आणि सर्व त्याचे भक्तगण हे त्यांच्याबरोबर चालत आहेत.
जसं आपण हे शिल्प बघितलं, ह्याच्यामध्ये पण आपण वरती बघितलं हार वगैरे घेऊन ते गण जे आहेत ते स्वागताच्या ह्याच्यामध्ये.
मोर आहे
खाली बघितलं तर तुम्हाला तीन शिर असलेला एक मूर्ती दिसेल देवताची, पण तुम्ही वाहन जर बघितलं तर तो मोर आहे. याचा अर्थ की ते जे आहे ते कार्तिकेय स्वामी, किंवा त्यांच्या हातामध्ये जे त्यांचा अवजार आहे हे कार्तिकेय स्वामीच्या हातात जे पंख असतं मोर पंख, त्याचं प्रतिरूप आहे.
प्रतिरूप आहे.
याच्यावरून लक्षात येतं की हे कार्तिकेय स्वामी असेल. मूर्ती आहे ज्याच्यामध्ये त्यांची मिशी आणि दाढी हे खूप आपल्याला क्लिअर दिसत आहे. आणि त्यांचं वाहन जरी बघितलं तर तो हंस, याच्यावरून लक्षात येतं की ते ब्रह्मदेवाचं मूर्ती असावी.
ओके
वृषभ आहे, वृषभावरती शिव आणि पार्वती आहेत. हे म्हणजे नंदी हे त्यांचं वाहन आहे.
ओके.
हे भैरवाचं सांग ना.
शव आहेत, त्या शवांच्या वरती दोन देवता बसलेले आहेत. तर त्या भैरव आणि जोगेश्वरी आहेत. त्यांचं वाहन हे शव असतं. ओके, त्यांच्या हातामध्ये ढाल तलवार आहेत.
आणि दुसऱ्या हातामध्ये तुम्ही बघितलं तर ते एक शिर आहे.
हा एक शीर आहे त्याच्या.
शिर आहे, तर तो भैरवाचा अवतार आहे आणि जोगेश्वरी देवी.
हा ते बघाशी एडका कुठे बघितलं?
आपण हे जे शिल्पकाम सर्व बघतोय, हे शिल्पकाम ह्या मंदिराच्या छताला आहे आणि ह्याच्यामध्ये हे असे बरेचसे पौराणिक प्रसंग ह्या शिल्पामधून दाखवले गेलेत. शिल्प ह्या छताला इंटरलॉकिंग सिस्टीमने इथे अडकवल्यासारखी आहेत. कारण आपण इथे हा तुटलेल्या दगडामध्ये बघू शकाल की हे दगड कसे एकमेकांमध्ये लॉक केलेले आहेत. साधारणपणे ह्या मंदिराचा कालखंड हा 1000 ते 1100 1200 ह्या शतकातला असला पाहिजे. कारण हे लहानसं पण अतिशय सुंदर असलेलं मंदिर, इथं हे बाजूला मात्र आता हे असं काहीतरी शेड आणि हे सगळं काम करून या मंदिराचं एक ऐतिहासिक स्वरूप जे आहे त्यामध्ये थोडीशी बाधा आल्यासारखं वाटतं. हे जर नसतं तर कदाचित हे मंदिर आणखीन जास्त सुंदर वाटलं असतं.
गोरक्षक विरगळ आहे. हे इथे गाई जे गोसंपत्ती असते ती दाखवलेली आहे. तिचं रक्षण करताना या वीराचा मृत्यू झालाय. त्याला अप्सरा स्वर्गामध्ये घेऊन जातात. त्यांच्या हातात वेगवेगळी वाद्य आहेत आणि इथे तो स्वर्गात कैलासावरती त्याला स्थान मिळालेलं आहे. इथे तो विराजमान आहे शंकराच्या बाजूला.